अरे बोला, काय चालू आहे भोपई सुते?
काय हो तुम्ही काही म्हणत राहता?
मग आता अशी भोपई सुत्यासारखी बसतो हात पाय पसरून, तर काय म्हणा तुले?
हा जाव, आता अंगच टाकील होता, आताच उठली मी, खालीच चालली होती. तुम्ही कोण लवकर आले?
लवकर आलं तरी प्रश्न, उशिरा आलं तरी प्रश्न. नेमका मी येत किती तुला फोन करून जाऊ का?
जा ना हो, तुम्हाला तर सरळ बोलता येत नाही. इतक्या लवकर आले म्हणून म्हणून राहिली कशी काय आले. चालली मी खाली, चहा घेतो मी, तुम्ही घेता का?
कमाल आहे बापा, दिवसा एवढाला झोपा येतात, काही काळजीच नाही ना खाणे आणि तन देणे. एवढाला पाय झाला तुला पाय तो मी काय पैलवानासारखा.
जाव, काही काही म्हणत नका जात जाऊ. न आता अशा ह्याच्यात होतेच जाळं, सगळे जण होत असतात जाळं, त्यात काय आहे? अं, तुम्ही काही म्हणत राहता.
<laughs> जे त्या करते तर कर मग, जाय माझाही कर. मम्मी कुठे गेली?
आई घरीच होत्या, काय माहिती कु- कुठे गेला असेल का. मी झोपली होती, मी अकरा वाजतापासून झोपली आज, आत्ताच उठली मी.
कमाल आहे बापा, अकरा वाजता अकरा वाजता झोपली का हो तू? बरं आहे बापा.
का हो, तर तुम्हाला शिल्लक बडबड करता येते नाही का? अं, तुम्ही म्हणा हैदराबादले चालले तुम्ही, खरं चालले का मग?
हो ना, बस उद्या परवा जातोच मी. हो काय झालं?
काय हो, मी आली असती, भेट झाली असती दादाची, वहिनीची, लेकराची. आता काय आपल्या घरच्या गाडीने जाणं नाही ना, कसली दगदग होती, एवढी कायची दगदग होती. पण तुम्ही म्हणतही नाही ना मम्मीले, तुम्हालाच न्याय नाही वाटत ना मला. हम्म येऊ दे ना. हे पा, मला दादाच्या घरी सोडून दे जा, तुम्ही तुमचे कामं करता.
जाय मम्मीला विचारून ये.
हम्म तुम्हाला माहित आहे ना मम्मी नाहीच म्हणतात, आणि तुम्ही आहेच मागून. आ तुम्ही म्हटलं तर मम्मी म्हणतील हो, पण तुम्हालाच नेणं नाही ना, काय सांगता. जाऊ दे, मला मी येत नाही, काय होते नाही नेत तर कमी का मागं लागून येऊ. माझी काय गोष्ट आहे, मी तर स्पेशल जाईन.
रश्मी इतक्या गोष्टी करतो, चौकात नाही जाता येत तुले? हा नंतर मी हैदराबादले स्पेशल जाईन.
हम्म मला का जाता नाही येत काय? मी का तुम्हाला मला अडाणी समजले काय? हा काही मी मुद्दा पण जात नाही. अन आहे ना आता स्पेशल प्रायव्हेट पर्सनल ड्रायव्हर, मग कशाला मी जाऊ ॲटोनं, म्हणून जात नाही. आता का मला जाता नाही येत काय? हटा, हट हट हट. चालले मोठे, मला गाड्या समजता का तुम्ही?
होड होड.
हट, चालले मोठे, हट.
<laughs> पाहिजो जमाच्या हात साय असेल सकाळ तिथं साय टाक जो.
हो, आम्ही पण जाणार. अ, नाही म्हणजे अजून ठरलं नाही. अ, म- मी काय मी म्हटलं तर माझे पप्पा मला कुठं पण नेतात. <laughs> अ, अच्छा, तुम्ही लोणावळ्याला चालले हो का ग? अम, अ, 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 हो, अच्छा, आम्ही बरेचदा गेलोय. हो, आम्ही म्हणजे बा- बापरे, बोर झाला तिथे जाऊन जाऊन तर मला. खूपदा गेलो आम्ही. अ, ओके, बाय. कोणाचा फोन आहे बाय? लोणावळ्याला जाऊ जाऊ बोर झाली. <laughs> ए मम्मी, मम्मी ग. हा, काय झालं? ए मम्मी, हे बघ, आता आम्हाला ती तीन दिवसाच्या सुट्ट्या आहेत नाही या, तर या सुट्ट्यांमध्ये ना आपण पण लोणावळ्याला जाऊया. आणि ती रा ती राशी परत लोणावळ्याला चालली, मी एकदा पण नाही गेली आणि अं, आणि ती ती दुसऱ्यांदा चालली. मम्मी, आपण पण जाऊया ना या सुट्टीमध्ये, कुठेतरी जाऊया ना. श्रावणी बाई, तीन दिवसाच्या सुट्ट्या म्हणजे काय काय उन्हाळ्याच्या सुट्ट्या आल्या का? हा, या तीन दिवसाच्या सुट्ट्यांमध्ये अभ्यास कव्हर कर. हा, तुझं मॅथ वीक आहे, ते मॅथचं करून घे. मागच्या वेळेस तू म्हणत होती की केमिस्ट्रीचं काही राहिलंय, तर ते करून घे. तीन दिवसाच्या सुट्ट्यांमध्ये काय कोणी वेकेशन मनवत असते का बाई? हा, दरिद्रीच्या घरी काय आहे बाई, उठले सुटले की निघाले. हा, ओरीची अभ्यास राहिला, ट्युशन आहे, ते ट्युशनला कुठं सुट्टी आहे का? अगं मम्मी, ट्युशनला एक आहे ना, ट्युशनला सुट्ट्या आहेत ना ग. तू काय कशी करते? सुट्ट्या आहेत ना मम्मी, जाऊया ना आपण. माझे सगळे फ्रेंड्स इकडे तिकडे जातात आणि मी कुठंच जात नाही, तर मला सांगायला पण होत नाही की मी कुठं गेली. मला काही ते काही काही सांगतात, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. आ- आम्ही काय केलं, आम्ही घरीच असतो, जा तिकडे. असेच करता तुम्ही, मला कुठंच नेत नाही. श्रावणी, आता तू मामाकडून आली ना? हं? आठ दिवस राहिली ना, आठ दिवस ट्युशन गमावली ना, ते गेला. काही नको बोलू. आठ दिवस ट्युशन ट्युशन नाही पडली माझी, फक्त मागचे दोनच दिवस ट्युशन पडली. हा, काही नको सांगू. जो आठ दिवस आठ दिवस ट्युशन पडलीस, तुम्हाला राहू दिलं असतं का? हा, आणि कुठे गेली? मामाकडे. ते का बाई, कुठलं काही अं, पर्यटन स्थळ आहे का? अं, येऊन जाऊन कुठे जातो आपण? तर मामाकडे, गावला. दुसरीकडे कुठे जातो का आपण? जाऊया ना ग मम्मी, जाऊया ना. म्हणणं तू पप्पांना म्हणणं. तुझ्या पप्पा आले की तू म्हण बाई, मला काय सांगू नका. तुला ट्युशनला सुट्ट्या आहेत नाही तर पप्पाला सुट्ट्या आहेत का श्रावणी? हा, आणि तीन दिवसाच्या सुट्ट्या म्हणजे का तीन दिवस सुट्ट्या धरत तरी असतात काय? हा, जे काही क- राहिलेलं आहे तुझं ते करून घे. काहीच नसेल तर आराम तरी कर. मलाही करू दे. जा जा, तुला काही अभ्यास असेल तर कर अभ्यास, मी थोडा वेळ झोपते आता. अशीच करते माझी मम्मी, कुठं चल म्हटले की म्हणते झोपते. लोक इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतात, किती किती फिरून येतात आणि मला मग कुठंच जायला नाही आहे. आता मी पप्पांनाच म्हणते, दरवाजा लावून घेशील ग पोरी, नाही तर दरवाजा उघडाच ठेवशील तो. आणि अभ्यास कर, टीव्ही पाहत बसू नको. माझा अभ्यास झालाय ग मम्मी, आता नाही करत मी थोडा वेळ, आता थोडा वेळ मी ब्रेक घेते. श्रावणी, आता लोक तू त्या पोरी संग फोनवर बोलली, त्याच्या आधी काय दोन मिनिटं काय लिहिलं ते आणि अभ्यास काही केला त्या ते पोरी संग बडाय काय ठोकून राहील ते. मी दहा वेळा गेली, मी लोणावळ्याला जाऊन जाऊन कंटाळली, काही सांगत राहतं. मग खोटं नाही सांगू तर काय करू, बडाया नाही सांगू तर? माझ्याकडे आहे का कुठलं ठिकाण असं की आम्ही गेलोय, आम्ही इथे एन्जॉय केला, आम्ही हे फूड ट्राय केलं, आम्ही ते फूड खाल्लं, असं काही सांगायला? माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये माहिती आहे का सर्वजण कुठं कुठं लांब लांबचा टूर करून आलेले आहेत. मग ते त्यांचं सांगतात काय काय, तर मग मला तर काहीच नाही ना सांगायला. मग मला असं खोटं खोटंच सांगावं लागतं. गुगलवरून आधी माहिती घेते मी आणि मग तेच त्या मुलांना सांगते की आम्ही गेलो, असं होतं तसं होतं, सगळं फेक असते, सगळं खोटं असते, मी कधीच कुठं गेली नाही. बघ ना ती रिद्धी आता परत लोणावळ्याला चालली. मम्मी हे पावसाळ्यात खूप छान असते म्हणतात ना मम्मी, तिथे आपण पण जाऊया ना मम्मी. मी तर बघितलं पण नाही अजून. <laughs> तर पोरीला तर मला आठ आठ वेळा गेली मी, बोर झाली. <laughs> जाय फोन आण माझा, आपण फोनवर पाहू मस्त. अगं जे तिथं जाऊन पाहायला भेटते ते फोनवरच तर भेटते. चल आपण लोणावळ्याचे प्रसिद्ध पर्यटन स्थळ टाकू. हा इथं मग तिथं काय काय आहे ते. जा आणि माझा फोन पाहूया आपण घरीच. जा, मम्मी अशीच करते. आता का मोबाईलवर पाहणार आहे का मी? मला नाही पाहायचं. जाय नको पाहू, चल बाई मी झोपतोच. आपल्याला झोप येते बाई, धंद्याना जीव कटायते. आणि या पोरीले रिकामट्याकडे धंदे, इकडे हिंडायला जाते तिकडे हिंडायला जाते, काय काय माहित. आई ते लेकरायचं ऐकत राहते आणि बसते. श्रावणी मी झोपते ग थोड्या वेळ. हो झोप मम्मी. मम्मी मी टीव्ही पाहते ग, माझा अभ्यास झालेला आहे, आता थोडा मला बोर होत आहे तर मी थोडा ब्रेक घेते, मी टीव्ही पाहते. हा अरे पप्पा <laughs> या ना. काय नाही मी टीव्ही पाहत होती.
मम्मी कुठे गेली बा? टीव्ही काऊन तू आज ट्युशनला नाही गेली का?
पप्पा आता मला ना तीन दिवसाची सुट्टी आहे, मम्मी झोपलेली आहे. पप्पा मी काय म्हणते, आपण फिरायला जाऊया ना पप्पा. कुठं पप्पा माहिती आहे का, माझे सर्व सर्व मित्रमैत्रिणी आम्ही सगळे ते फिरायला गेलेत पप्पा, त्यांचे ते फॅमिलीसोबत. पप्पा आपण पण जाऊया ना पप्पा. हां मला पण जायचं आहे, मम्मी नाहीच म्हणते, जाऊया ना पप्पा.
हम्म, बरं मम्मीला तर विचारू दे.
झालं मग तर झालं, मम्मी तर नाहीच म्हणणार. का लवकरच आले?
अगं सहा वाजलेत ना.
अगं बाई सहा वाजले, मी आत्ता तर झोपली होती थोडीशी, बघा मला झोपच लागली. श्रावणी तू पण मला उठवलं नाही बेटा.
पप्पा म्हणा ना, म्हणा ना, तुम्हीच म्हणा जाऊया म्हणून.
<laughs> का ग, हे काय म्हणते, हिला सुट्ट्या आहेत म्हणते आता?
अहो सुट्ट्या म्हणजे तीन दिवसाच्या सुट्ट्या. सुट्ट्या म्हणजे काही कधी सुट्ट्या लागल्या का आठ दहा दिवसाच्या? हो तीन दिवसात सुट्ट्या आहेत तिला. काय झालं? अगं मम्मी पप्पा म्हणतात, अं, पप्पांनी आधीच ठरवलं होतं, पप्पांचा प्लॅनच होता फिरायला जायचा, पण मला सुट्ट्या नव्हत्या ना, तर म्हणून पप्पा पोस्टपोन करत होते पप्पांचा प्लॅन. हो ना पप्पा? पप्पालाच कुठंतरी फिरायला जायचं होतं. पप्पा आता मी फ्री आहे, तीन दिवस सुट्ट्या आहेत मला, आपण जाऊ शकतो. कुठे ठरवलं होतं पप्पा तुम्ही?
<laughs> बरं मी पाहतो बेटा. हा हं, ठीक आहे. आपण आता मला आता तू पाणी आण पहिले. हा मला सुट्टी नाही भेटणार ना, पाहतो ना मी. जाऊया कुठंतरी जाऊ, एका दिवसासाठी तरी जाऊ, एका दिवसासाठी चालेल? हा
हो चालते पप्पा, एका दिवसासाठी का होईना पण जाऊया. आणि खूप सारे खूप सारे पिक्चर फोटो काढूया आपण तिथं. मला खूप सारे फोटो मग माझ्या फ्रेंड सर्कलला दाखवायला की आम्ही पण गेलो होतो फिरायला.
<laughs> बरं बरं, मग एका दिवसाचा आपण प्लॅन करूया. हा? मग बघू आता कधीचा होते तर. हा जा माझ्यासाठी पाणी आण बा.
पप्पा फ्रीजचा आणू थंड थंड?
नाही रे बा, मठातलं आण आपलं, फ्रीजचं नको आणू बाबा. फ्रीजमध्ये कशाला अशा तू बॉटल ठेवून राहिली? हा हे वातावरण, ती फ्रीजचं पाणी पिईल, फ्रीजमध्ये पाणी नको ठेवू. श्रावणी बेटा माठातलं आण आपलं.
तेच ठेवते, तिलेच पाहिजे फ्रीजचं पाणी. बरोबर ठेवते, तिचीच बॉटल असते फ्रीजमध्ये. अन काय हो तुम्ही तिला काही हो म्हणून राहील, तुम्हाला सुट्टी कशी भेटणार आहे? हे काय शनिवार रविवार नाही येत म्हटलं ना, तिला या गुरुवार लोक सुट्टी आहे. आणि मग तुमचं कसं सुट्टी भेटणार, कसं काय, कुठं जात आहे एका दिवसाचं? काय म्हणता तिला, काही हो म्हणता तुम्ही? हा आणि मला मग ती हे करते, तूच मम्मी नाही म्हणतं, तूच मम्मी नाही म्हणतं. तुम्ही तिच्या समोर हो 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 करता, तिला असं वाटते पप्पा खूप चांगले आहेत, आपलं ऐकतात. हा आणि मला बदनाम करता तुम्ही.
अरे पाहू ना, नीन कुठं एका दिवसात काय, जाऊन येऊ एका घंटासाठी. पाहू जाऊ दे. अ, लेकराला हरिकला तर लेकरू तर काय नाहीच म्हणता का निरा.
पप्पा मी चहा पण ठेवून देते. पप्पा तुम्ही चहा घेता की कॉफी घेता?
<laughs> बापा रे, अं, चहाच कर बाई, चहा कर. अद्रक असेल तर टाक अद्रक.
अगं पहिले पाणी आण ना त्यांना. हो आणते ना, चहा पण ठेवून देते ना ग मम्मी. मम्मी तुझा पण ठेव ना.
कर कर आरामशीर कर, आरामशीर पाहिजे बा, चटका बिटका लावशील, आरामशीर कर. मी हात पाय धुतो, राहू दे पाणी घेतो मग मी, ठेव तू चहा.
<laughs> आता बाबाले मस्का लावायले तर श्रावणी चहा काय स्वयंपाकही करते, पण येत नाही म्हणून सांगा. <laughs> अहो बाई दोन तीन दिवस झाले आलो आम्ही, तुला कर फोनच करत होती, पण ते काय बाई घरी आली मग माझ्या घरचा जरसा खच काढला. <laughs> आता आठ दहा दिवस होता तिथं, मग काय तुम्ही दहा दिवस मोडले ना आमची तर ती नाही नाही म्हणता म्हणता. हो राहिलं मग दादाही म्हणे राय, माय तुझी वहिनी म्हणे रा रा. हं आता कशी पण म्हणे माय या बारीनं रा म्हणे. आता राहिलो मग आता तिकडे राहिलं तर इकडलं बाई घर बंद होत होतं. मग काय पा पुसत माय घरी आल्यावर तर पहिले माय फळाच घ्यायला लागला हातात. हो काय पाहिजे लय नको करू, एका दिवशी बिमार पडशील. जाऊ दे, याचं काय आठ दिवसांनी कोणतं घर खराब होते. <laughs> नाही हो बाई, पण आता पाहिजे आता आता तशी साफसफाई मग आता दसरा दिवाळीची. हा तर हमेशा मी नवरताच्या आधीच करतो, पण आता या बारीनं नाही झालं मला करणं. आता तर ती दादाच्या घरी गेल्याच्यानं म्हणलं जाऊ दे आताच करतो, नाही तर नवरात्रात मी करत नाही जशी साफसफाई. अ, म्हणतात लय जण करू नाही करू नाही, पण आता औंधा करतो बाई व. आता दसऱ्याले मग घरी कोणी येते जाते न घरचं एवढं तरी अं, पाहिजे चकचक पुढचं पुढचं. आता स्वयंपाकाचे भांडे गिंडे स्वयंपाक खोलीतलं ते मग करीन एका बरे दसरा झाल्यावर. पण हे इकडलं केलं बाई झटक झटक, काही होत नाही आता, जाऊ दे माय. आमची झाली बाई यावर्षी. मग का बाई, मग कसं केलं माय, घरीच केली काय? नाही वाई, ते फॅक्टरीतले आणले होते दोन, ते वरचं लगे गार्डनचं ते तिकडचं सगळं करायले ते दोन मजूर आणले त्यांनी फॅक्टरीतून, आणि त्या मावशी आणल्या होत्या <laughs> त्यांनी मग भांडे बिंडे दिले घासून. <clears throat> आता घरचे कसं होतं, मोहिनी ताईचं लेकरायच्यानं होत नाही आणि माझ्याच्यानं तर बरं काही हेच नाही त्याच्यानं. मग आईन मम्मी म्हणत आम्ही कुठे करत बसू, मग आणले ते हे म्हणजे तिघ तिघंजण आणले समजा. एक बाई होते अशी त्याल्यापेक्षाही थोडीशी वयस्कर अशी लाई, अन लागे अं, दोन माणसं होते ते ना. मग त्याचं वरचं साफसफाई आहे ते गार्डनचं काही झाडं गिडं कापायचे ते काही ते केलं, आणि त्या मावशीनं भांडे घासून दिले. घरातलं केलं जसं समजा किचनचं. तसं यावर्षी कलरिंगचाच विचार होता, पण काही झालं नाही, मग ते नाही केलं. काय लिहू माय कलर साजराच तर आहे माय तुझ्या घराचा रंग, काय रंगाला काय झालं माय बाई, हं, साजराच तर आहे तुझा घर, तुम्ही बातच बाई हे करता. कलर का सस्ता होते माय, लय महागाचा ते बाय कलरचं जाऊ दे न, मजुरी लागते, रंग का सस्ते आहेत माय बाई, लय करा खराब झाले की. तुमचं घर काही असं खराब नाही झालं की? नाही बाई, ते डाग डूग असतातच, दिसत नाहीत पण ते डाग असतात तसे लागलेले. कलरही थोडा हे झाला. अं, दादाच म्हणत कलरिंग करू कलरिंग करू, हा रंग बोर झाला म्हणत <laughs> पण ते काही मेळच नाही आला, मग साफसफाई करून टाकली. असं का? हा. हा का? बाकी चांगला आहे माहिती, सासू गिसूची तब्येत हे ते चांगलं आहे. हो चांगलं आहे सगळं. का बाई मग वहिनी काय म्हणे मग दादा दादाचं वहिनीचं आता पटू राहिलं का आता? सांग मग आता मी तर ते काय त्याला विचारू का काय म्हणू त्याले का तिले काय म्हणू? पण आता बाई आ- आम्ही लोक बोलचाल तर काही नव्हतीच बाई त्याची, म्हणजे ते बोले पण तोच ते टर्किनर राय. आता मी म्हणू आमच्या देखत करत असेल तर म्हणलं मग आपण गेलो तर आपस हे होईन त्याचं. आता काय का किती दिवस गाल फुगून राहणार आहे, वैखीचे नाही. पण आता ते या बारीनं लयच माहित तो भावानं डोक्यात घातलं. पण ते भाव जे माय बाई लय सुधरली हो माय, आता सुधरल्यासारखी दिसते ना खरी बाई. पण काय सांगा माय, गिरगिटा माने रंग बदलणारी आहे ती. काय माहित आता कोणता रंग आहे तिचा, हा का खरंच तिला वाटते काही. हो त्या रोजी सांगे ना भाऊ, भाऊचा फोन आलता बाई, तर भाऊ सांगे ना तिच्या भावाचा फोन आलता म्हणे, त्याला बोलली म्हणे फोनवर. हो त्यानं पैसे मागले म्हणे, असंच काहीतरी मागलेस पैसे गिशे काय ते मागलेस ती. तर दादानं चोरून ऐकलं जसं घरी होता तो तर तर म्हणे म्हणे मला फोन पैशासाठी केला म्हणे, असं विचारलं नाही म्हणे की तुला कसं चालू आहे काय चालू आहे, अन् त्याला घरातले लोक तसं बोलून नाहीत राहिले, त्या मला विचारपूस केली नाही दादा, मला तुला नेलं नाही, असं लय बोलली म्हणे बाई त्याले. हो का नाही बाई, तिचा भाऊ पैशासाठी फोन केलता का? अन का बाई तू होती तर मग तिच्या आईचा आलता का फोन? अ हं आम्ही होतो ते लोक ना तिच्या भावाचा आला ना तिच्या आईचा आला ना तिच्या बाबाचं काही अं, काहीच नाही फोन नाही काही नाही काही नाही. अं, आम्ही आल्यावर आलता म्हणे. हम्म, तिची मायचं काही नाही ना व, तिची माय साजरी आहे. दादाई म्हणते म्हणते आई तू तिच्या आईचा नको राग करू, तिची आई चांगली आहे. म्हणले आपला तर लय गाई देते माय सासूची. हम्म लय सासूचं अं, गुणगान आहे तर भावाजवळ, माई सासू चांगली आहे, माई सासू चांगली आहे म्हणतो. हो आता सासऱ्याचे आणि सायाचे दिसले म्हणलं तुले दिवे, मग एक दिवस सासूचे दिसतील तर हसते म्हणते नाही आई ती त्याच्यासारखी नाही, चांगली आहे बाई असं म्हणते. मी म्हटलं फार चांगलं बाई, चांगली आहे तर फार असू दे.